मला दोन्ही डोळ्याचा प्रॉब्लेम होता आणि त्यानंतर मी Dr Vijay Shetty यांच्याकडे आले इकडे हॉस्पिटलमध्ये. त्यांना तो प्रॉब्लेम सांगितल्यानंतर ते मोतीबिंदू आहे असंच त्यांनी सांगितलं मला. त्याच्यानंतर माझे पहिल्या डोळ्याचे 15 सप्टेंबरला ऑपरेशन झालं, ते पण चांगलं झालं आणि दुसरं 27 सप्टेंबरला झालं, ते पण चांगलं झालं. इथला म्हणजे स्टॉफ पण खूप छान आहेत सगळे, सिस्टर वगैरे. Dr Vijay Shetty पण खूप डॉक्टर एकदम एकदम बेस्ट आहेत, म्हणजे छान आहेत. आणि जर कोणाला म्हणजे काही प्रॉब्लेम असेल डोळ्याविषयी तो तर येऊन भेट देऊ शकतात या हॉस्पिटलमध्ये, Ramkrishna Netralaya मध्ये. आणि सर्व स्टाफचे आभार, thank you. तसे डॉक्टर विजय शेट्टीचे बी आभार मानून thank you.